श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती नक्कीच खूप सुंदर अशी आहे आणि प्रत्येकाला आवडेल अशी माझी खात्री आहे. पण मग त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. हवं तर त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवू शकता. चला मग सुरुवात करूया. तर आज आपण अशा 4 गोष्टी जाणून घेणार आहोत. अशा 4 गोष्टी ज्या स्वामींना अतिशय प्रिय आहे. आता ह्या गोष्टी आपल्याला स्वामींनीच दिलेल्या आहे, स्वामींकडूनच मिळालेल्या आहे. जसं आपण जन्म घेतला तसं प्रत्येक मनुष्याकडे ह्या 4 गोष्टी ऑलरेडी स्वामींनी जन्मासोबतच दिलेल्या असतात. परंतु मग होतं काय की हळूहळू आपण जसं जसं मोठं होतो, ह्या जगामध्ये वावरू लागतो, तसं तसं ह्या गोष्टींचा आपल्याला विसर पडतो आणि मग कुठेतरी त्या मागे पडून जातात. पण आपल्याला त्या विसरायच्या नाही, त्याची आठवण नक्कीच आपल्याला होते. पण कधी? जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो. स्वामी मार्गात आल्यानंतर नक्कीच ह्या 4 गोष्टींची म्हणजे काय, ह्या ज्या 4 गोष्टी आहे त्याचं काय महत्त्व आहे किंवा आपल्यासाठी त्या किती गरजेच्या आहे हे आपल्याला हळूहळू समजायला लागतं. आता प्रत्येकाला लगेच ह्या गोष्टी समजतील असं नाही, प्रत्येकाला त्या गोष्टी समजण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. परंतु त्या गोष्टी जर आपण एकदा आत्मसात केल्या ना की मग स्वामींच्या अगदी आपण जवळ जात असतो, मग आपल्याला स्वामींपासून कोणीही दूर करू शकत नाही. अशा त्या गोष्टी आहे. तर अशा 4 प्रकारच्या गोष्टी आहे. हवं तर तुम्ही अलंकार म्हणा. आता अलंकार का बरं? तर बघा, जेव्हा आपण अलंकार परिधान करतो ना, फक्त महिला नव्हे तर पुरुषही जर काही अलंकार जर आपण घातले ना तर आपलं थोडं शरीर जे आहे त्याला थोडंसं सौंदर्य प्राप्त होत असतं, ते छान दिसतं. आपण म्हणजे उठावदारपणा त्या अलंकारांमुळे नक्कीच येत असतो आणि त्यामुळे प्रत्येकाला ते अलंकार घालावेसे वाटतात. पण ह्या ज्या 4 गोष्टी आहे ना किंवा हे जे 4 अलंकार आहे ना ते त्याहूनही मौल्यवान आहे. आता ते मौल्यवान आहे तरीही त्याचा आपल्याला 2 प्रकारे फायदा होतो. तो कसा बघा, जेव्हा आपण सोन्याचे दागिने घालतो ना तेव्हा आपल्याला एक सतत भीती असते की कोणी काढून तर घेणार नाही ना, चोरीला तर जाणार नाही ना, आणि मग चोरीला गेले तर आपलं नुकसानही होत असतं. पण हे जे स्वामींनी दिलेले अलंकार आहे ना किंवा स्वामींनी सांगितलेले ह्या ज्या 4 गोष्टी आहे ना त्याचा जर त्या चोरीला जरी गेलं ना तरीही आपलं काहीही नुकसान होत नाही. ते कसं? तर जी व्यक्ती चोरते ना तिचाही फायदा होतो आणि जिच्या त्या वस्तू चोरीला जातात तिचा देखील त्यामध्ये फायदाच होत असतो. आता असे अलंकार कुठले आहे हे लगेच आता मी सांगायला सुरुवात करते, फार वेळ घेत नाही तुमचा. तर त्याच्या 4 गोष्टी किंवा ते अलंकार जे आहे त्यातली सगळ्यात पहिली म्हणजे माफी. आता माफी हा शब्द खूप छोटा आहे, परंतु कोणाला तरी माफ करणं हे सोपं नाही. अर्थात माफ करण्या अगोदर आपल्याला भरपूर काही गोष्टी आठवत असतात. समजा एखाद्याने आपल्याला वाईट वर्तणूक दिली आहे, आपल्यासोबत खूप चुकीचं वागलं आहे आणि अशी व्यक्ती जर आपली माफी मागत असेल, पुन्हा आपल्यासोबत जर ती काहीतरी म्हणजे नातं जोडू बघत असेल तर मग आपल्याला त्या गोष्टी आठवतात आणि आपण तिला माफ करू शकत नाही. सहजासहजी कोणालाही माफ करणं सोपं नसतं, पण हाच तो अलंकार आहे. स्वामी म्हणतात तुम्ही माफ करायला शिका. जर एखादी व्यक्ती तिची चूक कबूल करत आहे आणि तुमच्याकडे जर माफी मागत असेल तर नक्कीच तुम्ही तिला माफ करायला हवं.
पण या ठिकाणी देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती व्यक्ती जर तुमची सतत माफी मागते आणि परत दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने तीच चूक करते, पुन्हा तुम्हाला त्रास देते, छळ करते, तर मग अशा व्यक्तीला काय करायचं, तर तिच्यापासून फक्त सावध राहायचं आहे. अशा व्यक्तीची आपण सुडाची भावना ठेवायची नाही की मग मी असं करेल, मग मी तसं करेल, ह्या गोष्टी स्वामींना आवडत नाही. स्वामी काय म्हणतात, तू कसं वागत आहे हे मी बघतो, त्यामुळे तू कोणाचा तरी बदला घ्यावा किंवा तू त्याला अशा पद्धतीने त्रास द्यावा असं मला अपेक्षित नाही. मला तुझ्याकडून म्हणजे स्वामींना आपल्या भक्तांकडून काय अपेक्षित आहे, तर जे समोर येत आहे त्याच्याकडून काही चुकत आहे, कोणी माफी मागत आहे तर तुम्ही त्याला सरळ माफ करून टाका. आणि वारंवार जर एखादी व्यक्ती चूक करत असेल तर माफ करता येणं शक्य नसेल तर त्या व्यक्तीपासून थोडंसं लांब राहा, पण मग सुडाची भावना घेऊ नका. म्हणजे काय, तर माफ करायला शिका असं स्वामी सांगतात. दुसरी गोष्ट किंवा दुसरा अलंकार म्हणजे काय, तर विसरून जा. आता विसरून जायलाच हवं. भूतकाळ जो असतो ना तो नेहमी आपण विसरून जायला हवा, कारण भूतकाळ हा आपल्याला सारखं सारखं त्रास देत असतो. पण त्या भूतकाळापलीकडेही अशा काही गोष्टी असतात ना, त्या आपल्याला त्याच ठिकाणी विसरायलाच हवं. त्या विसरला तरच आपण पुढे काहीतरी जगू शकतो, पुढे काहीतरी नवीन करू शकतो. अशा कुठल्या गोष्टी आहे विसरून जाण्यासारख्या, तर वाईट गोष्टी. आपल्याला कोणीतरी वाईट वागणूक दिली तर ते विसरून जा, कारण आपण ते आठवतो ना, सारखं सारखं आपल्याला आठवण येते, मग सारखं सारखं आपल्याला त्रास होतो, त्यामध्ये बदल काहीच होणार नाही, पण मानसिक त्रास मात्र आपला वाढणार आहे. त्यामुळे भूतकाळात जे काही घडलं आहे त्याला विसरून जायला शिका. अजून आपल्याला काय विसरायचं आहे, तर दुसऱ्यांसाठी जर तुम्ही काही मदत केली असेल, कोणावर काही उपकार केले असतील, कोणाला काहीतरी दिलं असेल तर तेही विसरून जा. आता हे कशासाठी, तर नेमकं हीच गोष्ट आहे, आपला वीक पॉईंट आहे. आपण जर कोणासाठी काहीतरी केलं ना, आपल्या ते डोक्यात बसतं, अरे मी याच्यासाठी असं केलं होतं तरीही त्याने मला असं केलं, अरे मी याला म्हणजे अमुक दिलं तमुक दिलं तरीही त्या बदल्यात त्याने मला काहीही दिलं नाही. म्हणजे काय, तर इथून सुरुवात होते अपेक्षांची. आणि एकदा की आपल्या अपेक्षा वाढू लागल्या तर अपेक्षाभंग होणार म्हणजे होणारच. आणि त्यामुळे ह्या अपेक्षाभंगाचं जे दुःख आहे ते कोणीही त्या दुःखातून बाहेर पडू शकत नाही किंवा आपल्याला कोणी बाहेर काढूही शकत नाही. त्यामुळे तुम्ही कोणासाठी काय केलं, कोणाला काय दिलं ते तुमचं कर्तव्य होतं, तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही केलं, त्याच ठिकाणी ते विसरून जा. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी आठवून मग मी केलं मग त्याने केलं नाही, ह्या जर गोष्टी वारंवार जर आपण आठवत बसलो तर मग आपलं भविष्यही खराब होणार आहे आणि वर्तमान तर आपला दुःखातच जाणार आहे. त्यामुळे विसरून जायला शिका. <clears throat> त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे स्वामी म्हणतात की तिसरा अलंकार असा आहे की कठोर परिश्रम आणि परमेश्वर ह्या दोन गोष्टींवरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. कोणीही या जगामध्ये तुमचं वाकडं करू शकत नाही. अगदी 100% खरं असं हे वाक्य आहे. आपल्याला फक्त विश्वास कशावर ठेवायचा आहे, हा मला मदत करेल, उद्या ही माझ्या मदतीसाठी धावून येईल, अमुक करेल तमुक करेल, ह्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा दोन गोष्टींवर आपल्याला अगदी डोळे झाकून विश्वास ठेवायचा. त्या दोन गोष्टी कुठल्या आहे, तर आपण करतोय ना ते परिश्रम, आपण कसे कष्ट करत आहोत यावरच विश्वास ठेवा. फक्त त्यावेळेस असं म्हणू नका मी कष्ट करतोय मग फळ मिळेल का, फक्त एवढं म्हणायचं आहे मी कष्ट करण्याचं काम करत आहे, मनापासून करत आहे, त्याचं फळ देण्याचं काम स्वामी करणार आहे. म्हणजे काय, तुम्ही कष्ट करण्याचं काम करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी त्यांचं काम बरोबर करणार आहे. आणि या जगामध्ये कोणाकडून अपेक्षा करण्यापेक्षा जर आपण स्वामींकडून अपेक्षा केली किंवा स्वामींवर सगळं सोडून दिलं तर नक्कीच आपलं चांगलंच होत असतं, या गोष्टीवर विश्वास ठेवा. त्यानंतरचा चौथा आणि खूप महत्त्वाचा जो अलंकार आहे तो प्रत्येकाकडे असायलाच हवा, तो कुठला, तर वैराग्याची आठवण ठेवणं. आता वैराग्याची आठवण ठेवणं म्हणजे काय, तर आपल्याला कधीही विसर पडू द्यायचा नाही की आपल्याला हा जन्म परमेश्वराने दिलेला आहे आणि नक्कीच 84 लक्ष योनीतून आपल्याला मनुष्याचा जन्म मिळतो, आपल्याला वाचा मिळते. तर हा जन्म जर आपण घेतला आहे, ह्या जन्मात आलो आहोत, तर नक्कीच ह्या मुखावर आपल्या सतत परमेश्वराचं नाव असायला हवं. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत असाल तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, तुम्ही श्रीराम म्हणत असाल तर तुम्ही श्रीराम म्हणा. तुमची ज्याही देवावर भक्ती असेल त्या देवाचं नाव तुमच्या मुखामध्ये दिवसातून आलंच पाहिजे. असं नाही की मग खूप काहीतरी विशेष दिवस आहे, स्वामी जयंती आहे मग चला मी माळजप करतो, मग वेगळं दत्त जयंती आहे मग मी सेवा करतो, असं नाही. रोजच्या दिवसभरामध्ये तुमच्याकडून 15 ते 20 मिनिटांचं नामस्मरण का होईना पण झालंच पाहिजे, कारण त्या परमेश्वराने आपल्याला हे सगळं दिलेलं आहे, त्याला विसरता कामा नये. आता या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं काय असतं की आता हे काय वय आहे का देवदेव करण्याचं, आम्हाला काम आहे, व्यवसाय आहे, धंदा आहे, मुलं आहे, संसार आहे, सगळ्या काही गोष्टी आहे आणि कुठे देवदेव करत बसायचं, ज्याच्याकडे वेळ असतो तो करतो, असं सरळपणे आपण बोलून मोकळं होत असतो. पण खरं सांगू का, ठरवलं ना तर प्रत्येकाला रोज दिवसातले 15 ते 20 मिनिट काढणं अगदी सोपं आहे त्या परमेश्वरासाठी आणि ते काढायलाच हवं. नेहमी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपला जन्म झाला आहे तसा आपला मृत्यूही होणार आहे. जसा आपला जन्म झाला तसा मृत्यू होणार आहे आणि हा मृत्यू कधी होणार हे देखील कुणालाही ठाऊक नाही. आणि त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस, येणारा प्रत्येक क्षण आपल्याला देवाचं नामस्मरण करण्यातच घालवायचं आहे. असं म्हणत नाही की मग तुम्ही सतत देवाचंच करत बसा, तुम्ही दुसरं काही कामच करू नका, असं अजिबात नाही. पण दिवसभरामध्ये 15 ते 20 मिनिट त्या परमेश्वराची आठवण काढायची आहे आणि असा आपला दिवस घालवायचा आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की जेव्हा वय होईल ना तेव्हा आम्ही करू, मग थोडंसं वय झालं, नातवंड झाली की मग देवदेव करायला आपण मोकळं. पण खरं सांगा, असं होतं का? आपलं हळूहळू जसं जसं वय वाढत जातं तसं तसं जबाबदारीही वाढत चालतं. मग काय थोडं वय झालं की मग मुलांची मुलं आहे त्यांना सांभाळायचं असतं, मग हे करता करता आपलं आयुष्य कधी संपून जातं हे देखील आपल्या लक्षातही येत नाही. त्यामुळे देवाला विसरून चालणार नाही. आता दुसरा एक प्रश्न असा की बरेच जण म्हणतात की सांसारिक माणसं आहे, मग देवाची पूजा करायला थोडासाच वेळ मिळतो, मग देवापर्यंत ती सेवा पोहोचते का? या उलट संन्यास घेतलेला बरा. संन्यास घेतला की कसलंही टेन्शन नसतं आणि देवाच्या आपण खूप जास्त जवळ जातो. आता यासंबंधी एक छोटंसं उदाहरण देते श्रीकृष्णाचं. एक भक्त असतो, तो श्रीकृष्णाला विचारतो की म्हणजे कृष्णाला विचारतो की तुम्हाला कुठले भक्त प्रिय आहे, जे असा भगवे वस्त्र परिधान करतात आणि ते फक्त नामस्मरण करतात, देवाच्या मध्येच रममाण होतात, असे भक्त तुम्हाला प्रिय आहे की जे सांसारिक आहे ते थोडासाच वेळ काढतात, तुमचे नामस्मरण करतात, तर दोघांपैकी तुम्हाला कोण आवडतं, कुठले भक्त आवडतात? तर त्यावर श्रीकृष्णांनी काय उत्तर दिलं, तर श्रीकृष्ण म्हणाले मला जो सांसारिक मनुष्य आहे ना तो जास्त प्रिय आहे. आता मग यावर भक्त म्हणाला, म्हणजे संन्यास घेता त्यांना काहीही महत्त्व नाही का? तर श्रीकृष्ण म्हणाले, माझ्यासाठी दोनही भक्त सारखेच आहे, पण जो भगवे वस्त्र कपडे म्हणजे भगवे वस्त्र परिधान करून जो माझं नाव घेतो, माझ्यासाठी वेळ देतो, त्याचं तेच काम आहे. त्याने ठरवलेलं आहे की त्याला तेवढं एकच काम करायचं आहे. पण जो सांसारिक मनुष्य आहे त्याच्यामागे एवढ्या जबाबदाऱ्या आहे, सगळं काही आहे, सगळी कर्तव्य पार पाडायची आहे आणि ह्या सगळ्या जबाबदारीच्या ओझ्याखालून तो माझं नाव घेत आहे, मला अजिबात विसरत नाही. त्यामुळे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ जर कोणी असेल ना तर तो सांसारिक मनुष्यच आहे. त्यामुळे आपण आपल्या मनामध्ये कधीही शंका ठेवायची नाही की मग मी थोडीशीच सेवा करतो, थोडीशीच सेवा करते, मग माझी ती सेवा देवापर्यंत पोहोचते का, आणि वेळ नाही हे तर बिलकुल आपल्याला कारणच द्यायचं नाही. तर स्वामी भक्त हो, हे जे 4 अलंकार आहे ना, तर सगळ्यात पहिलं काय सांगितलं बघा, जे पहिलं रत्न आहे ते म्हणजे माफ करा, दुसरं म्हणजे विसरून जा, तिसरं म्हणजे कष्टावर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, आणि चौथं की वैराग्याचा विसर पडू देऊ नका. हे 4 अलंकार किंवा ह्या 4 गोष्टी जोही मनुष्य लक्षात ठेवतो, त्याचं पालन करतो, नक्कीच स्वामींच्या तो अगदी जवळचा सेवेकरी असतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रोज न चुकता स्वामींची सेवा करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.